चे सूतजी महाराज त्यांच्या त्या यज्ञामध्ये त्यांचं आगमन झालं. सूतजींना मनातून आनंद झाला, शौनकादिक ऋषींना मनातून आनंद झाला. सुतांचं सुंदर असं आदर आतिथ्य केलं, बसण्यासाठी उंच आसन त्या ठिकाणी दिलं. हे सूतजी कारण वयाने जरी लहान असले ना तर ज्ञानाने मोठे होते आणि ब्राह्मण होते. आता इथे ब्राह्मणही कुणाला म्हणावं, आज हाही मोठा प्रश्न समाजापुढे पडलेला आहे. ब्राह्मण म्हणावं नुसतं कुणाला, जे ब्राह्मण कुळात जन्माला आलेत म्हणून ब्राह्मण नाही म्हणतायत. शास्त्र सांगताय की जन्म ना जायते शूद्रः, ज्यावेळी जीवाचा जन्म होतो ना प्रत्येक जीव हा शूद्रच असतो. जन्म ना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते, त्याच्यावरती संस्कार झाल्यानंतर त्याला द्विज म्हटलं गेलंय. आणि वेद पाठे भवेत विप्रह, वेदाचं पठण केल्यानंतर त्याला विप्र मानलं गेलंय. आणि ब्राह्मण कुणाला म्हणावं तर ब्रह्म जानाती ब्राह्मणाहा असं शिवपुराण सांगताय. जो ब्रह्माला जाणतोय, त्या परमतत्वाला, त्या परमेश्वराला जाणणारा जो आहे ना तो खरा ब्राह्मण आहे. आज सूतजी त्या ठिकाणी ब्राह्मण आहेत, वयाने जरी लहान आहेत पण ज्ञानाने मोठे आहेत. कारण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये वयाला नाही तर ज्ञानाला महत्त्व दिलं गेलं आहे. प्रसिद्ध उदाहरण आहे की ज्या वेळेला चांगदेव महाराज चौदाशे वर्षाचे चांगदेव महाराज जेव्हा आळंदी क्षेत्रामध्ये आले आणि आळंदी क्षेत्रामध्ये आल्यानंतर पाच वर्ष वय असणारी मुक्ताबाई चिमुकली, छोटीशी मुक्ताबाई, जेव्हा त्या मुक्ताबाईने चांगदेवाला उपदेश केला त्यावेळेला चांगदेव महाराज म्हणतायत की मी खऱ्या अर्थाने माझा चौदाशे वर्षापूर्वी जन्म झालाच नाही, तर खऱ्या अर्थाने मी आज जन्माला आलोय म्हणे. <clears throat> Changdev म्हणे आजी जन्मा आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. हा मुक्ताईचा अधिकार आहे. पाच वर्षाची मुक्ताई आहे आणि चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला उपदेश करते, कारण ज्ञान होतं. जगत जननी आदिशक्ती चारही भावंडांचा अधिकार आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, की ज्या ज्ञानोबारायांचा काल समाधी सोहळा त्या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात आला. पावणे आठशे वर्ष झाले, सातशे पंच्याहत्तर वर्ष झाले, आजही तेवढ्याच आनंदाने तेवढ्या उत्साहामध्ये ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा पूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातोय. काय काय कारण असलं पाहिजे गड्या, तर जगणं त्या ठिकाणी थोडं होतं पण समाजासाठी जगणं होतं. सोळाच वर्ष जगले माझे ज्ञानोबाराय. खरं तर सोळाच वर्षाचं, नंतर सहा वर्ष वाढले.
सोळा वर्षाच्या वयामध्ये जगाचा उद्धार करणारा ग्रंथ ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. ज्या समाजाच्या हितासाठी, ज्या समाजाच्या कल्याणासाठी अवतार घेतला ना, त्या लोकांचा त्रासही सहन केला, पण तरी सुद्धा समाजाचं हितच केलं. म्हणून तर त्याला जगाची माऊली, विश्व माऊली ही उपमा देण्यात आलेली आहे. काल ज्ञानोबारायांचा सोहळा झाला. दुर्दैवच मानावं लागेल की आपल्याला सोहळ्याला आळंदी क्षेत्रामध्ये जाता आलं नाही, पण आपण इथेच काल ज्ञानोबारायांच्या सोहळ्यानिमित्त त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं चरित्र शिवकथा प्रारंभ केली. काल इथे आपण सोहळा त्या ठिकाणी साजरा केला. पण जे जे कोणी भक्त ज्ञानोबारायांकडे आळंदी क्षेत्रामध्ये गेलेले आहेत ना, आपण त्या भक्तांना म्हणू शकतो गड्या, जरी जाता आळंदीला निरोप हा माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप हा माझा घेऊन जा, मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. जरी जाता आळंदीला निरोप हा माझा घेऊन जा,
आळंदीला निरोप माझा घेऊन जा,
जरी जाता
आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
हा भाव माझ्या अंतरीचा, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊली समाजा देऊनी जा. जरी जाता आळंदीला निरोप हा माझा घेऊनी जा.
जरी जाता आळंदीला निरोप हा माझा घेऊन जा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, पशुपतिनाथ भगवान, पार्वती पते हर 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 महादेव.
श्री महाराज की जय, भगवान की महादेव.
माऊली ज्ञानोबारायांचा सोहळा काल त्या ठिकाणी अलंकापूर नगरीमध्ये साजरा झाला आणि आदिशक्ती असणारी मुक्ताबाई नामदेव चांगदेव महाराज त्या ठिकाणी तिला शरण येतात, तिला गुरु मानतात. हा वारकरी संप्रदायाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये वयाला नाही तर ज्ञानाला महत्त्व दिलं जात आहे. आज सोळा वर्षाचे सूत जे आहेत, उंच आसनावरती सूतजींना त्या ठिकाणी बसवले.